नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर नंदू मुलमुले, मानसरोगतज्ञ, NANDED. NANDED इथे वीस नोव्हेंबर रोजी महाराष्ट्र विधानसभा आणि लोकसभेची पोटनिवडणूक अशा दोन जागांसाठी मतदान आहे. गंमत बघा, नागरिकशास्त्रामध्ये जे शाळेमध्ये एक विषय असतो आपल्याला, त्याच्यामध्ये पैकीच्या पैकी मार्क मिळवणारे आपण सुशिक्षित वीस तारखेला मतदानाच्या दिवशी नागरिकशास्त्राचा हा सगळ्यात महत्त्वाचा जबाबदारीचा भाग पार पाडत नाहीत. तो दिवस सहलीचा समजतात. सहलीला अवश्य जा, परंतु मतदानाचा हक्क बजावूनच. एक गंमत सांगतो, अंदर का शोर अच्छा है थोड़ा दबा रहे, मगर बेहतर तो यही है की आदमी कुछ बोलता रहे. तुमच्या मनामध्ये काहीही खळबळ साचली असेल या सगळ्या व्यवस्थेमुळे, परंतु तुमचं मनोगत व्यक्त करण्याचा हाच दिवस आहे. तुम्ही हा हक्क नव्हे, ही जबाबदारी पार पाडलीच पाहिजे. माझी तुम्हाला अशी कळकळीची विनंती आहे की वीस नोव्हेंबर रोजी या दोन्ही जागांसाठी मतदान करून आपली जबाबदारी पार पाडा आणि पुढील पाच वर्ष आपल्यावर कुणी शासन करावं याच्यावर शिक्कामोर्तब करण्याचा अधिकार जो आहे आपला, तो बजावावा. धन्यवाद.